जेव्हा कधी जीवनामध्ये एखाद्या व्यक्तीचा बदला घेण्याची भावना निर्माण होत असेल ना, तर त्या क्षणी स्वतःला डायव्हर्ट करा. असे विचार जर तुमच्याही मनात असेल, अशी व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये जर येऊन गेलेली असेल, तुमच्यासोबतही असं कोणीतरी तुमचा अपमान केला असेल, अशी कोणीतरी व्यक्ती ज्यांनी तुमच्या अहंकाराला ठेच पोचवली असेल, तुमचा स्वाभिमान दुखावला असेल, तुम्हाला काहीतरी विनाकारण त्रास देण्याचा प्रयत्न केला असेल, जिथे तुमची काही चूक देखील नसते, तुमचं व्यक्तिमत्व काहीतरी वेगळं असतं, तुमचं व्यक्तिमत्व त्या व्यक्तीने काहीतरी समाजामध्ये पसरवण्याचा प्रयत्न केलाय, तर अशा व्यक्तींसोबत जर बदला घेऊन तुम्ही तुमच्या जीवनाचा वेळ व्यर्थ वेळ वाया घालवत असाल तर ती सर्वात मोठी चूक तुम्ही करताय आणि ती चूक आधी करणं तुम्ही थांबवा. पहा, जीवन हे खूप अनमोल आहे. अशा आपल्या अनमोल जीवनाचा वेळ अशा फालतू लोकांसाठी व्यर्थ वाया घालवणं ही जीवनातील आपली स्वतःचीच मोठी चूक असते. आपल्या जीवनाचं ध्येय काय आहे ते सोडून आपण जर अशा लोकांच्या मागे लागलो, अशा वृत्तीचे लोक समाजामध्ये असतात, खूप प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेली ही लोक असतात. त्यामुळे अशा लोकांना आपल्याला जीवनामध्ये येऊ न देणं, अशा लोकांचं अस्तित्व कितपत टिकवणं, अशी लोक अशा गोष्टी करून आपल्या जीवनातून निघून गेलेली योग्य असतात. खरं तर अशा गोष्टी आपल्या जीवनामध्ये या कारणामुळेच घडतात की या लोकांपासून आपल्याला जीवनामध्ये येणाऱ्या अजून अशा लोकांपासून आपल्याला सावध करण्यासाठी अशा व्यक्ती आपल्या जीवनात घडून गेलेल्या असतात. खरं तर या व्यक्ती आपल्याला जीवनाचा धडा देऊन जातात. पुन्हा जीवनामध्ये अशा व्यक्ती येऊ न देणं हे आपलं तात्पर्य असतं. म्हणून या व्यक्ती जीवनामध्ये काहीतरी आपल्याला कुरबुर करून काहीतरी आपल्या जीवनामध्ये वाईट असं कृत्य करून जातात आणि त्यातून आपण सावध होतो, धडा शिकतो. पुढे जीवनामध्ये जे आपल्याला आपल्या जीवनाची वाटचाल करायची त्या वाटचालीमध्ये पुन्हा असे अडथळे येणार नाही याची आपण उत्तमरित्या काळजी घेतो. त्यासाठी हे अडथळे आलेले असतात, ना की त्यांच्यासोबत राहून त्यांच्या विचाराने आपलं वर्तमान खराब करून त्यांचा बदला घ्यायचा म्हणून सतत आपल्या स्वतःला शारीरिक मानसिक त्रास देऊन आपलं वर्तमानच कुठेतरी भस्मसात करायचं, संपुष्टात आणायचं, त्या जळलेल्या त्या ह्याच्यावरती स्वतःलाच कुठेतरी होरपळून घ्यायचं. तर अशा ह्या वर्तमान काळाला अजिबात नष्ट करू नका, तेही इतर कुठच्या तरी वाईट प्रवृत्तीच्या लोकांसाठी. तर असे वाईट प्रवृत्तीचे लोक जीवनामध्ये येणं म्हणजे आपल्याला धडा देणं, धडा शिकून जाणं की पुन्हा जीवनामध्ये जर अशी लोक आली तर अशा लोकांपासून वेळी सावध राहण्यासाठी अशी लोक आपल्या जीवनात आलेली असतात, येऊन गेलेली असतात. त्यामुळे अशा लोकांच्या मागे आपला वेळ व्यर्थ नाही घालायचा. बदल्याची भावना ठेवून या लोकांसोबत आपल्याला बदला घ्यायचा आणि त्या लोकांना काहीतरी दाखवून द्यायचं, त्यांचा बदला घ्यायचा, त्यांना काहीतरी दुःख द्यायचं, त्यांच्या जीवनातही काही अडीअडचणी निर्माण करायच्या, तर अशा गोष्टी करत नाही बसायचं. अशा वेळेस आपण आपल्या आयुष्याला पॉझिटिव्ह दिशेने वळवायचं, जीवनामध्ये सक्सेस, यश काहीतरी आपल्याला जे अचीव्ह करायचे त्याकडे आपला फोकस निर्माण करायचा आणि त्या दिशेने प्रयत्न करायचा. ज्या वेळेस आपण आपलं ते साध्य करतो, जे आपलं ध्येय निश्चित केलेलं आपण आहे, जे आपलं काही अचिव्हमेंट आपण ठरवलेली आहे ती अचिव्हमेंट जेव्हा आपण पूर्ण करतो ना, तो खरा आपला बदला असतो. आपल्या मनाला मिळणारं समाधान हा हे द्विगुणित असतं. खूप असं असतं की आपण त्या व्यक्तीच्या नादी लागण्यापेक्षा आपण आपल्या जीवनामध्ये खूप काही मोठं अचीव्ह केलं, त्याचं समाधान, तो एक आनंद, ती एक भावना ही बदल्याच्या भावनेपेक्षा देखील खूप उच्च असते. त्यामुळे प्रत्येकाला ही गोष्ट समजली पाहिजे की वाईट लोकांच्या, जे लोक आपल्या जीवनामध्ये नकळतपणे जोडले जातात, ज्या लोकांपासून आपल्याला कनेक्शन म्हणतो हे तोडता येत नाही, तर अशी लोक सुद्धा त्रासदायक जीवनात असू शकतात. तर अशा लोकांचा देखील आपल्याला निगेटिव्ह किंवा सतत त्या लोकांचा विचार करून आपला रोजचा दिवस वर्तमान म्हणतो आपण तो खराब करायचा नाहीये. तर अशा लोकांपासून अंतर ठेवून आपल्याला जगता आलं पाहिजे. बऱ्याचदा मी अशा लोकांकडे माझ्या अनुभवातून सांगते, मी ज्या लोकांचा मला त्रास होतो त्या लोकांना मी फेस टू फेस भेट भेटली जरी जरी भेट जरी झाली तरी त्या लोक काही आपण म्हणतो काही असे प्रसंग असतात की आपल्याला त्या ठिकाणी एकत्रितपणे जावंच लागतं, तो प्रसंग आपल्याला अनुभवावाच लागतो किंवा असे हे असतात की असे नातेसंबंध काही जोडलेले असतात की ते आपल्याला निभावे लागतात. मग अशा वेळेस मी स्वतःला त्या ठिकाणी असं प्रेझेंट करते की त्या व्यक्ती त्या ठिकाणी नाहीये, अशा भावनेने मी त्या ठिकाणी स्वतःला प्रेझेंट करते की त्या व्यक्ती माझ्या आजूबाजूला नाही. जरी त्या व्यक्ती तिथे अस्तित्वात किंवा तिथे अवेलेबल असतात, पण माझ्या मनामध्ये त्या व्यक्ती तिथे नाहीयेत हे मी माझ्या मनाला ठाम सांगितलेले असतं. त्यामुळे मला त्या व्यक्ती दिसतच नाही. खरं सांगायचं म्हणजे ही भावना प्रत्येकाला बिल्ड करता आली पाहिजे. नाहीतर मग आपल्याला सतत आपल्याला त्रास देणाऱ्या व्यक्ती जर समोर दिसल्या तर आपण आपल्या स्वतःला तर आपलं डो आपण म्हणतो ना माझं डोकं उठतं, ती व्यक्ती माझ्या डोक्यात जाते, ती व्यक्ती दिसते की माझा संताप होतो. मग हा राग, द्वेष, संताप हा स्वतःला होतो, स्वतःच्या मनाला, शरीराला त्याचा विपरीत परिणाम होतो. आणि हे आरोग्य आपलं जपणं हे पहिलं आपलं प्रथम कर्तव्य, ते प्रत्येकाला आलं पाहिजे, प्रत्येकाला जमलं पाहिजे. मग अशा ह्या निगेटिव्ह त्रास देणाऱ्या लोकांसाठी आपला वेळ, आपण आपला आनंद खर्च करायचा का? तर अजिबात नाही. असं अजिबात कोणीही करू नका. खरं तर हे जीवनामध्ये ज्यांना समजलं ते खरंच सुखी झालेत आणि जे त्यातच राहिलेत ना ते स्वतःच नुकसान करून घेतात. त्याच्यामुळे स्वतःचं नुकसान करणं थांबवा. आणि हे जे म्हणतो ना जीवनामध्ये दुःख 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 हे ह्याच कारणाने येतं की आपण ह्या लोकांना आपल्यावरती लादून घेतो आणि हे लादणं कितपत योग्य आहे किंवा कुठे थांबवता आलं पाहिजे, कुठे त्यांना ब्रेक द्यायला पाहिजे, ह्या गोष्टी जीवनात शिकणं खूप गरजेचं आहे. स्वतःला स्ट्रॉंग बनवणं खूप गरजेचं आहे. आपण म्हणतो जशाच तसं, जशाच तसं वागणं हे देखील अगदीच योग्यच राहतं. मी बऱ्याचदा जशाच तसं प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करते. जिथे अगदीच असह्य होतं तिथे मी रिॲक्ट होते, पण जिथे गरज नाहीये, जिथे आपल्याला थांबायचंच नाहीये, जिथे आपलं काही कनेक्शनच नाहीये, तिथे आपल्या थांबण्याने किंवा आपल्याला त्या लोकांपासून फार काही आपलं जीवन असं कनेक्ट नाहीये की त्यांच्यावरच आपण डिपेंड आहोत किंवा त्यांचं आपल्या अस्तित्वात असणं गरजेचं आहे, तर अशा लोकांना मी इग्नोर करते थोडक्यात. म्हणजे अशा लोकांपासून जितकं मला कनेक्शन दूर ठेवता येईल तितकं कनेक्शन मी दूर ठेवते, की मला जर त्या व्यक्तींपासून सतत मानसिक टॉर्चर म्हणा, मानसिक त्रास होणार असेल, मला त्या ठिकाणाहून त्या लोकांपासून जर मला एखादा सतत नेहमी नेहमी तो त्रास होत असेल आणि तो मी अनुभवला असेल, तर पुन्हा मी त्या ठिकाणी जाण्यापासून किंवा ती वेळ येण्यापासून स्वतः अडवते, त्या सिच्युएशन पासून स्वतःला दूर ठेवते. त्यामुळे मला होणारा त्रास हा नक्कीच कमी होत गेला आणि कमी होतो. याचा प्रत्येकाने प्रयत्न करा जीवनामध्ये की आपल्याला ज्या गोष्टींचा त्रास होतो ना त्या गोष्टींपासून स्वतःला दूर करत चला. घरामध्ये देखील अशा गोष्टी अनेकांच्या होतात की घरातल्या टॉक्सिक रिलेशनमुळे देखील बऱ्याचदा मानसिकतेवर, शारीरिकतेवर त्याचा आपला परिणाम होतो. आपलं वर्तमान आपण रोजचा खराब करून जगतो. तर असं न करता स्वतःला डायव्हर्ट करायला शिका. जेव्हा जीवनामध्ये या गोष्टी घडतात त्यावेळेस स्वतःला इतरत्र गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व करण्याचा प्रयत्न करा. ज्या गोष्टी स्वतःला आवडतात, वेगवेगळ्या गोष्टी जीवनामध्ये असतात, कोणती ना कोणती गोष्ट अशी असते की त्यातून आपल्याला आनंद मिळतो, त्या गोष्टींकडे स्वतःला ओढून न्या, त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. त्या गोष्टी आपण केल्या ना की आपोआप आपण त्या विचारांमधून स्वतःला बाहेर काढतो. तो क्षण एकदा निघून गेला ना की बऱ्याचदा मग आपल्याला जीवनामध्ये पुढची वाटचाल ही आपण म्हणतो ना की सोपी होऊन जाते. तर असा हा जीवनाचा प्रवास जो आहे ना तो बदल्याच्या भावनाने एखाद्याच्या मागे लागून आपल्या जीवनाचा वेळ व्यर्थ वाया घालवण्यापेक्षा ना आपल्या जीवनाची वाटचाल आपल्या आनंदासाठी, आपल्या स्वतःसाठी करण्यात वेळ जर घालवला तर उत्तम तुमचं जीवन तुम्ही जगणार आहे. तुमचं वर्तमानही तुमच्याच हातात असणार आहे, तुमचं भविष्यही तुमच्याच हातात असणार आहे. नाहीतर कोणाला काहीतरी दाखवून द्यायचं म्हणून तुमचं भविष्यात कोणाला काहीतरी दाखवायचं म्हणून तुमचं वर्तमान हा तुम्ही त्याच्या विचारात त्याच्या स्वाधीन केलाय. मग तुमचं ना वर्तमान तुमच्या हातात आहे ना तुमचं भविष्य तुमच्या हातात आहे. तुम्ही जर वर्तमान काळातच जर स्वतःला स्ट्रॉंग राहू ठेवू शकला नाही तर तुम्ही भविष्यात बदला कोणाचा घेणार? तुमचं अस्तित्व जर तुम्ही स्वतःचं अस्तित्व आताच मिटवून टाकलं तर भविष्यात बदला घेण्यासाठी तुम्ही स्वतः शिल्लक नसेल तर मग तो बदला कोणासाठी? हा पण विचार कधीतरी स्वतःला विचारा. तर असे अनेक नकारात्मक निगेटिव्ह गोष्टी असतात जीवनामध्ये की आपण खूप स्वतःला त्यामध्ये गुंतवून टाकतो. सगळ्या सुखसुविधा जीवनामध्ये असतात, प्रत्येकाची सुखाची भावना वेगवेगळी असते आणि माणसाचं जीवन जे आहे ना ते खरं तर अपेक्षांचा भंडार आहे, ते कधीच संपत नाही. जीवनामध्ये जसं जसं आपण म्हणतो ना जीवन बदलतं, जसं जसं प्रगती होते तसं तसं माणसाच्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षा, लाईफस्टाईल सगळ्या गोष्टी चेंज होतात, सगळ्या गोष्टी बदलतात. जिथे कुठेतरी आपण दहा रुपयाची वस्तूमध्ये जे काही एखादी म्हणजे शंभर रुपयाची समजा कधी आपण एखादा ड्रेस जर घालत असेल, एखादा कपडा आपण त्यावेळेस परिस्थितीनुसार तो आपण आनंदाने स्वीकारतो. पण तीच परिस्थिती बदलल्यानंतर आपण त्या गोष्टीला तुच्छ लेखतो आणि मग आपलं कुठेतरी अपेक्षा ह्या उच्च अशा स्टँडर्ड लेवलला जातात. मग आपल्याला हजारचा ड्रेस पाहिजे असतो. मग का तर आपण काहीतरी अचीव केलं, आपण काय कुठेतरी मोठे झालोत म्हणून मग आता मला तो शंभरचा ड्रेस शोभणार नाही किंवा ते घालणं माझ्यासाठी योग्य नसेल. अशा ह्या अपेक्षा सतत वाढतच राहणार आहे, त्या कधीच थांबणार नाही. माणसाच्या जीवनातल्या अपेक्षांचं म्हणतो ना आपण, जो भंडार आहे ना तो कधीच संपणार नाही. तो सतत मिळेल. जो आपल्याला म्हणतो ना आपण, जशी जसं आपल्या जीवनाचा ध्येय म्हणजे आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या सिच्युएशन, परिस्थितीनुसार अपेक्षा ह्या वाढतात, अपेक्षा बदलतात. तसं जर आपण सिच्युएशन, परिस्थितीनुसार आपण आपल्या अपेक्षांना बदलतो तर माणूस हा तर एक सजीव जिवंत प्राणी आहे, तो का त्याच्या अपेक्षांना पूर्णतेला नाही? प्रत्येकाच्या अपेक्षा, इच्छा, आकांक्षा वेगवेगळ्या असतात ना, आपण सगळ्यांच्या अपेक्षांमध्ये उतरू शकत नाही. हे आधी स्वतःला सांगा. कुणासाठी तरी आपण वाईट असणार आहोत, कुणासाठी तरी आपण चांगले असणार आहोत. त्यामुळे ज्यांच्यासाठी चांगले आहोत त्यांच्यासाठी आहोत, ज्यांच्यासाठी नाही आहोत त्यांच्यासाठी नाही आहोत. त्याच्यामुळे कुणीतरी आपल्याबद्दल नाही विचार करते म्हणून स्वतःला कमकुवत करून घेऊ नका. कुठेतरी त्या व्यक्तींसाठी चांगलं करण्याचा किंवा चांगलं होण्याचा प्रयत्न करायला जाऊ नका. माणसाने माणसाला कधीच बदलण्याचा प्रयत्न करू नका किंवा कोणीही कोणाला बदलण्याचा किंवा कोणासाठी बदलण्याचा प्रयत्न करू नये. प्रत्येकाला प्रत्येकाचं व्यक्तिमत्व हे देवाने दिलंय, निसर्गाने दिलंय. मग ते व्यक्तिमत्व बदलण्याचा अधिकार कोणाला दिलाय कोणी? मला सांगा, माणसाला कोणी हा अधिकार दिलाय? नवरा बायकोला बदलण्याचा प्रयत्न करतो, तू ऐकतच नाही, तुम्ही म्हणेल तसं वागतच नाही, का तिने का ऐकायचं तुझं, तिला तिचं व्यक्तिमत्व नाही? किंवा नवऱ्याने तुझं का ऐकायचं, त्याला त्याचं व्यक्तिमत्व नाही? सासू सासऱ्यांना बऱ्याचदा सुनाने आमच्या मर्जीप्रमाणेच वागावं अशी अपेक्षा असते. मग तिला तिचं व्यक्तिमत्व नाही का? तुमच्या मर्जीप्रमाणे तिने का वागायचं? मग मला हे म्हणायचं की प्रत्येकाचं असं व्यक्तिमत्व देवाने ते घडवलंय, मग त्यात तुम्ही बदल करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिलाय? तुम्ही का बदलताय? तुम्ही का या दिशेने पळताय? की का जीवनात येणारी व्यक्ती जी प्रत्येकाच्या जीवनामध्ये जवळची व्यक्ती असते, एकमेकाशी नातेसंबंधाने जोडलेली असते, त्याच व्यक्तींना बदलण्याचा आपण प्रयत्न करतो. मला सांगा, समाजामध्ये असे अनेक लोक असतात, आजूबाजूला शेजारी, आपल्याला न पटणारे शेजारी असतात, समाजात सोसायटीमध्ये न पटणारे लोक असतात. मग ह्या लोकांना आपण बदलायला जातो का? ह्या लोकांना म्हणतो काही मला तुझं आवडत नाही, मला तुझं पटत नाही, तुझं हे बिहेवियर बंद कर किंवा तुझं हे वागणं चेंज कर, असं आपण त्यांना म्हणू शकतो का? अजिबात नाही. असं आपण करत नाही. का? तर त्यांच्यावर आपला हक्कच नाहीये, आपला अधिकार नाही. आपल्याला माहिती आहे त्या व्यक्ती ते आपलं ऐकून घेणार नाहीये. त्या व्यक्ती आपल्याला म्हणजे आपल्याला त्या व्यक्तींना बोलण्याचा अधिकार नाहीये. मग आपल्या जीवनात कोणी कुठल्या तरी नातेसंबंधांनी आपण एकमेकाशी जोडलो गेलोय. कोणीतरी कोणाची आई आहे, कोणीतरी बाप आहे, कोणीतरी नवरा आहे, कोणीतरी बायको आहे, भाऊ आहे, असे वेगवेगळे नातेसंबंध आहे, सून आहे, सासू सासरे आहे, नणंद आहे, असे खूप असे नातेसंबंध आहेत, मुलं आहेत. असे प्रत्येक नात्यामध्ये अपेक्षा का भरल्यात?
प्रत्येक नात्यामध्ये अपेक्षा आहे. मुलं आहेत, आम्ही जन्म दिलाय, तू आमच्या मनाप्रमाणे जगलंच पाहिजे, तू आमच्या इच्छेप्रमाणे वागलं पाहिजे, तू आमचे उपकार फेडलेच पाहिजे. का जन्म तुम्ही मुलांना दिलाय, कोणासाठी दिलाय? तुम्ही तुमचं मातृत्व पितृत्व जगण्यासाठी तुम्ही मुलांना जन्म दिलाय, मग तुम्ही त्यांच्यावरती उपकाराची भाषा का करताय? किंवा मुलांनी तुम्हा तुम्ही आम्हाला जन्म दिलाय म्हणून उपकार केले नाही असं मुलाने आई वडिलांना बोलणं देखील योग्य नाही. अशा अनेक ह्या नात्यांच्या गुंत्यांमध्ये अपेक्षांचा डोंगर का भरलेला आहे? सासू सासऱ्यांना सून म्हणजे हे कर्तृत्वाची बाहुली का वाटते? तिने सतत कर्तृत्व कर्तृत्वाच्या नावाखाली तिने त्यांच्या तालावर नाचावं असं त्यांचं स्पष्ट मत असं. असा हा समाज आजही नव्याण्णव टक्के समाज आहे की सासरचा हा जो सुनेबद्दलचा विचार आहे तो असाच आहे की सून म्हणजे त्यांच्यासाठी एक कर्तृत्वाची बाहुली, तिने त्या पद्धतीनेच नाचायचं. का? तिला तिचं व्यक्तिमत्व नाही, तिला तिचं व्यक्तिमत्व जगू द्या ना. अशा ह्या अपेक्षांच्या ह्यामुळे बदल्याची भावना, नातेसंबंध बिघडतात, मग बदल्याची भावना निर्माण होते. अशा अनेक निगेटिव्ह गोष्टी जीवनामध्ये येतात. अशा वेळेस आपल्याला स्वतःचं व्यक्तिमत्व जपता आलं पाहिजे, स्वतःला सावरता आलं पाहिजे. अशा ह्या अनेक गोष्टींना जीवनामध्ये घडताना स्वतःचा समतोल ढासळू देणं न देणं हे प्रत्येकाचं म्हणजे प्रत्येकाला जमलं पाहिजे जीवनामध्ये. अनेक जण मी म्हणते अनेक असे मुली असतात, असे इतके डिप्रेशनमध्ये जाण्याचे प्रसंग येतात. माझ्या जीवनामध्ये असा एक काळ आला होता की मी देखील स्वतःला अगदी म्हणजे आयुष्य संपवणं या विचारांपर्यंत पोहोचवलं होतं. पण खरं तर ती स्टेप येणं आणि त्यानंतर सावरणं हा खूप स्ट्रॉंग काळ असतो. त्या काळानंतर आपण स्वतःला खूप स्ट्रॉंग बनवतो. ही वेळ अशी प्रत्येकाच्या जीवनामध्ये एकदा तरी मी तर म्हणेल यावी. पण त्या वेळेत स्वतः काहीतरी वाईट पाऊल उचलून स्वतःचं आयुष्य संपवणं ही ती वेळ नसते. स्वतःचं आयुष्य अगदी नकोसं होणं ही वेळ जेव्हा येते ना त्यावेळेस स्वतःला फक्त या गोष्टींचा विचार करता आला पाहिजे. आपल्यावरती ही वेळ कोणामुळे आली, इतरांमुळे आली की आपल्या स्वतःमुळे आली? आपण या लोकांचा विचार जास्त केल्यामुळे, ओव्हर थिंकिंगमुळे आपल्यावरती ही वेळ आली. ही गोष्ट ज्याला समजली ना त्यानंतर तो जो स्वतःला सावरतो ना त्यानंतर तो इतरांचा विचार करणं सोडून देतो आणि मग तो स्वतःचा विचार करायला लागतो. ज्या गोष्टींपासून त्याला त्रास होतो त्या गोष्टींना स्वतःपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करतो, स्वतःपर्यंत त्या गोष्टी पोहोचू देत नाही. तर मग अशा गोष्टी जीवनामध्ये प्रत्येकाला समजल्या पाहिजे, प्रत्येकाला आल्या पाहिजे. त्रास, इरिटेट, मानसिक ताण हा जीवनाला खूप थकवतो, आयुष्याला खूप थकवा येतो या गोष्टींमुळे जीवनामध्ये. आणि काहीतरी करायचंय, काहीतरी करायचंय, मग हे करणंच कुठेतरी थांबून राहतं आणि आपण त्याच विचारांमध्ये, त्याच गोष्टींमुळे स्वतःला इतके गुरफटून टाकतो की आजचा वर्तमान हा आपल्याला जगताच येत नाही. आपला वर्तमान हा रोज उद्याचं भविष्य असतं. आजचा वर्तमान आपण ज्या पद्धतीने जगलो तोच उद्याचा दिवस आपण जगतो. आणि हा असा भविष्याचा वर्तमान, वर्तमानाचं भविष्य, हा जो संघर्ष आपण तो कित्येक काळ असाच वाया घालवतो. आणि मग एक दिवस असं होतो की ते लोक कुठेतरी नष्ट होतात. अचानक अशी बातमी येते की अरे त्या व्यक्तीचं असं काहीतरी झालं, त्या व्यक्तीचा बदलाही घेणं राहिलं आणि त्या व्यक्तीसोबत जे काही आपल्याला ते व्यक्ती आपल्यासोबत जे काही वागली तेही त्याच्यासोबत निघून गेलं. मग मला सांगा, त्या गोष्टींचा आपण इतके दिवस त्रास केला, त्याचा काही उपयोग झाला का? अजिबात होत नाही. फक्त त्याचा त्रास आपल्या स्वतःला होतो. त्यामुळे अशा गोष्टी जीवनामध्ये थांबवता आल्या पाहिजे. जर ज्या व्यक्तींपासून त्रास होत असेल त्या व्यक्तींना जीवनामधून डिलीट करा, त्या व्यक्तींना दूर ठेवण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःचं वर्तमान खराब करून घेणं ही सर्वात मोठी चूक आहे. त्यामुळे रोजचा दिवस आपला, आपलं व्यक्तिमत्व आहे, आपलं अस्तित्व आहे, ते प्रत्येकाच व्यक्तिमत्व जे आहे ना ते एक्सेप्ट करायला शिका. मला हे म्हणायचे की दोष प्रत्यारोप ह्यामुळे देखील अनेक नातेसंबंध बिघडतात. प्रत्येकावर सतत दोष देत राहणं, तुला तुला हे कळतच नाही, तू असंच आहे, तू तसंच आहे, तू तशीच आहे, तू हे नाही करायला पाहिजे, तू ते नाही करायला पाहिजे, सतत या गोष्टी एकमेकावरून लादणं खरं तर हा सर्वात मोठा गुन्हाच आहे मी म्हणेल. का, कशासाठी? ज्याचे त्याचं व्यक्तिमत्व आहे ना, ज्याला त्याला ज्याच्या मर्जीने वागू द्या ना. प्रत्येकाने जर नातेसंबंध जर प्रत्येकाने एकमेकाला हा हक्क दिला ना की तुला तुझ्या मर्जीने जसं वागायचं तसं तू वागू शकतोस, तर मला असं वाटतं की अनेक मत मन जी म्हणतो ना आपण ती दुखावली जाणार नाही. कारण की कोणाकडून कोणाच्या अपेक्षाच उरणार नाही आणि जिथे अपेक्षा संपतात तिथे नातेसंबंध हे बॉन्ड होतात, अगदी उत्तमरित्या निभावले जातात. कारण की प्रत्येकाला प्रत्येकाच्या मताचा आदर केला जातो. एकमेकाच्या मताचा आदर जे करतात ती व्यक्ती जे वागते ते समोरचा स्वीकारतो, समोरची व्यक्ती जे वागते ती व्यक्ती स्वीकारते. त्याच्या वाईट गोष्टींकडे समजा एखाद्या वाईट गोष्टींकडे, एखाद्याच्या स्वभावामुळे, एखाद्याच्या वाईट बोलण्याने एखादा दुखावला जात असेल पण तो शांत आहे, तर त्या व्यक्तीच्या बोलण्याचा त्याच्यावर फारसा परिणाम होत नाही. ती व्यक्ती कदाचित ते बोलल्यानंतर विसरूनही जाते, पण या व्यक्तीने त्याचा फारसा परिणाम करून घेतला नाही. त्यामुळे त्या ठिकाणी होणारे वादविवाद बऱ्याचदा टळतात. त्यामुळे नातेसंबंधांमध्ये या गोष्टी समजून घेणं खूप गरजेचं असतं. नाहीतर ती व्यक्ती बोलते, ही व्यक्ती पण रिॲक्ट होते, मग अशाने नातेसंबंध देखील खूप बिघडतात. त्यामुळे कुठे थांबायचं, कोणावर किती लादायचं, कोणाला किती लादून घ्यायचं, या गोष्टी जीवनामध्ये समजणं खूप गरजेचं आहे. असा हा जीवनाचा आपण म्हणतो ना आरोप प्रत्यारोप, संघर्ष, वर्तमान, भूतकाळ, भविष्यकाळ. भूतकाळ तर भूतकाळाबद्दल मी कधीच बोलत नाही, बोलणारही नाही. कारण की मला असं वाटतं भूतकाळाबद्दल आपण काहीच बदल करू शकत नाही. बदल हे आपण वर्तमानात आणि भविष्यातच करू शकतो. त्यामुळे घडून गेलेलं भूतकाळात ते चुका असो, चांगला असो, वाईट, दुःख, सुख, जे काही घडून गेलेले असो ते घडून गेले.
जर चांगले जीवनात घडून गेलेलं असेल तर ते पुन्हा घडवण्याचा आपण प्रयत्न करू शकतो, त्या चांगल्या आठवणींना आपण उजाळा देऊ शकतो. पण वाईट गोष्टी जीवनामध्ये जर घडून गेल्या असेल तर त्या पुन्हा जीवनात कशा येणार नाही याची काळजी देखील आपण घेऊ शकतो. पण म्हणून तो भूतकाळ आठवून स्वतःला कुठेतरी कमजोर करणं, दुःख करणं, दुःख देणं ही गोष्ट करणं योग्य नाही. त्यामुळे भूतकाळावरती मी बोलायला मला आवडत नाही, मी बोलत नाही. पण वर्तमान, भविष्यासाठी वर्तमान खराब करणं, कोणासाठी तरी स्वतःचं वर्तमान खराब करणं तर हे चुकीचं ठरेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच बोलेल तितकं कमीच आहे खरं तर. तुम्हाला माझे विचार, माझे व्हिडिओ कसे वाटतात ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि एखाद्या विषयाला घेऊन बोलायचं असेल तर तुम्ही नक्कीच मला विषय सुचवू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा असा एखादा नातेसंबंधावर, सामाजिक विषय, असे वेगवेगळे विषय असतात, नात्यांचा गुंता, असे सामाजिक प्रश्न म्हणतो आपण जीवनामध्ये सतत आपल्याला पडत असतात, पण त्याच्यावर बोललं, चर्चा केली ना, कसं असतं, अनेक विचारांना आत्मसात करणं आणि अनेक विचारांना प्रेझेंट करणं या गोष्टी जीवनामध्ये खरं तर आपल्या घडल्या पाहिजेत. आपल्याला गोष्टी ऐकताही आल्या पाहिजे आणि गोष्टी देताही आल्या पाहिजे. विचारांची देवाणघेवाण हा एक उत्तम मार्ग आहे जीवनामध्ये, जीवनाचा समतोल राखण्यासाठी, तर तो प्रत्येकाने जपावा असं मला वाटतं. त्याच्यामुळे तुम्ही देखील माझ्यासोबत नक्कीच तुमच्या विचारांची देवाणघेवाण करू शकता. भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.